काय चर्चा होती कशाच काय चर्चा होती मी सांगणार नाही आमच्या पक्षाची पे, होती कळलं पण लोकसभा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात परिषदे होत्या ते पार Uh, काल आशिषला सुद्धा भेटून गेले होते त्या संदर्भात uh, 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 आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे तसं कसं या याआधी विधेयक जे आहे ते एकमेकांना मंजूर करण्यात आले म्हणजे काय झालं विधेयक म्हणजे कसं आहे या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं हे तोंडाला पाहणं फोटण्याचं काम सुरू आहे तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस काही मी जर चुकत असेल तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे त्याचा पुढे काही झालं नाही राज्य सरकारला ना मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का ही गोष्ट आहे केंद्राची ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची हा विषय मी मागे पण सांगितलं होता की हा खूप टेक्निकल विषय आहे नुकताच ह्याच्यावरती काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखं नाही आहे हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा एकदा विचारावं त्या ना दहा टक्के दिले म्हणजे काय केलं कशा दहा टक्के दिलं तुम्हाला अधिकार कोणी दिले प्रकरण जाणार परत तिकडे पक्ष राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं आता आम्ही काय करू शकत नाही म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी करायच्या याला काय अर्थ आहे का काय झालं त्याचं काय झालं म्हणजे दहा टक्क्याचं तेच होणार तर राज्य सरकारला म्हण अधिकार आहेत का या गोष्टींचे आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत या सगळ्या राज्यांमध्ये अनेक राज्या राज्यांमध्ये अनेक जाती आहेत त्यांचे पण विषय आहेत जे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत हे कुठेतरी मला असं वाटतं समाजाने या गोष्टी याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे सर आपण ह्या विषयावर आधीच बोललेला की हे होणार नाही नंतर राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारे सामाजिक तेढही निर्माण झाले आहे मला कळत नाही की हे सगळं काय सुरू आहे ते मुळात राज्यासमोर इतके मोठे भीषण प्रश्न उभे हो आहेत आज आपण फेब्रुवारीमध्ये आहोत आणि आज दुष्काळाचा विषय इतका मोठा महाराष्ट्रामध्ये आहे पाण्याचा विषय इतका मोठा आहे की याच्याकडे कोणाचं लक्षच नाही निवडणुका जातीपातीचं राजकारण आरक्षण याच गोष्टींकडे आमचं लक्ष सगळ्यांचं वळवायचं आणि मूळ जे विषय आहेत याच्याकडे दुर्लक्ष करायचं लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती काही चालू आहे का या देशात किंवा राज्यामध्ये काही नाही चालू आजच्या बैठकीबद्दल नाही आजच्या बैठकीत काही मी आढावा घेतो मी पुन्हा उद्या उद्यापासून पुन्हा एकदा आरक्षणाचा समोरच घेऊन उपोषणावर ठाम आंदोलन करणार आम्हाला बैठक वोट आपको पेश की गई जो इलाके हैं जिसमें कितने मिले किस तरह से पार्टी तैयार है इस बार में क्या कहना चाहेंगे सर कि आने वाले लोकसभा चुनाव में मन से किस तरह से तैयारी कर रहे हैं देखिए सभी हमारे जो लोग हैं उनके साथ तो भी अपनी चर्चा हुई हिसाब से भी आगे इस तरह से क्या करना है तो भी, आपको तो नहीं बता सकता मैं तो ये आने वाले कुछ तो दिनों में बता दूंगी सर जरांगे को लेकर आज एक विशेष अधिवेशन बुलाया गया था